आज माझ्या दृष्टीने खूप मोठा दिवस आहे, कारण की 1.5 वर्षापूर्वी महाराष्ट्र गोसेवा आयोगाची स्थापना झाली आणि ती स्थापना आदरणीय मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून सुरू झाली. त्याचा ऍक्ट बनवला गेला. त्या ऍक्ट प्रमाणे महाराष्ट्र गोसेवा आयोग मागच्या 1.5 वर्षापासून काम करत आहे. या 1.5 वर्षामध्ये ज्या काही अचिव्हमेंट झाल्या, या सरांच्या सहकार्यामुळं तीन गोष्टी आपण 1.5 वर्षामध्ये करू शकलो. त्या म्हणजे प्रत्येक तालुक्यात, 324 तालुके आहेत, त्या 324 तालुक्यामध्ये एक गोशाळेला संख्येनुसार 15 ते 25 लाखाचं अनुदान आपण दिलं. आणि दुसरं, मागच्या सरकारमध्ये एक मोठी स्कीम जी भारतामध्ये नंबर 2च आयोग आपण म्हणू शकतो की 50 रुपये प्रतिदिन प्रति देशी गोवंश ही परिपोषणची स्कीम सरांनी कमिट केल्याप्रमाणे ती लागू केली आणि इतका मोठा फरक महाराष्ट्रामध्ये तो पडला की त्याचं एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे. आता 650 गोशाळा संपूर्णपणे विथ प्रॉपर डॉक्युमेंट आपल्याकडे रजिस्टर झाले आणि डिसेंबर एंड पर्यंत सगळ्याच्या सगळ्या गोशाळा रजिस्टर होतील. आणि सगळ्यात महत्वाचा सर आपण निर्णय घेतला जो भारतामध्ये फक्त महाराष्ट्रात झाला, महाराष्ट्र राज्याने घेतला, ते म्हणजे गोमातेला आपण राज्यमातेचा दर्जा दिला. इतकं वातावरण म्हणजे मला सांगायचं एक गोष्ट आहे फक्त आपल्याला की महाराष्ट्रामध्ये ज्या जितक्या पद्धतीने हे न्यूजमध्ये आलं, त्यापेक्षा पूर्ण भारताच्या न्यूजमध्ये ही गोष्ट होती की महाराष्ट्र राज्याने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलाय. आणि मला माहिती आहे की आपण 2015 मध्ये असतानाच गोहत्या बंदी कायदा सुद्धा आणला होता आणि सगळ्यांचंच असं म्हणणं आहे की आता येणारा काळ हा खूपच चांगला आहे देशी गोमातेसाठी. आणि सर, आपण शपथविधीच्या आधी जे गोपूजन केलंय ते खूप मनाला सगळ्यांना भावलेलं आहे आणि मला असं वाटतं की आपल्याला सगळ्या गोमातेचे, गोभक्तांचे आशीर्वाद आहे. येणाऱ्या 5 वर्षात आपण जसं गाईड कराल तसं आमची सगळी टीम निश्चित काम करेल.